youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शिवकर ग्रामपंचायतीमध्ये करण्यात येणाऱ्या तब्बल 2,82,67,000 रुपयांच्या 10 विकास कामाचे भूमिपूजन पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी भूमिपूजन करण्यात आलं. आमदार प्रशांत ठाकूर यांचा स्थानिक विकास निधी 2515, अल्पसंख्याक बहुल ग्रामीण समाज विकास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेचा निधी उपलब्ध करण्यात आला आहे. या कार्यक्रमात भाजपचे तालुका सरचिटणीस व माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, तालुका सरचिटणीस व माजी पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, पळस्पे विभागीय अध्यक्ष अनिश ढवळे, विचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर, सदस्य अविनाश गायकवाड, सुकापूर उपसरपंच महेश पाटील, शिवकर ग्रामपंचायत सरपंच आनंद ढवळे, उपसरपंच रवींद्र ढवळे, माजी उपसरपंच प्रांजळ ढवळे, सदस्य मंगेश ढवळे, ऋतू पाटील, सुरेखा टोपले, रेश्मा पाटील, मनीषा पाटील, मोनिका पोपेटा, संतोष मते, भास्कर पाटील, शंकर महाराज, भरत टोपले, भरत चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते.
वंदे शिवकर गावामध्ये विविध विकास कामांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. 2 कोटी 82 लाखाच्या त्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये उपस्थित असणारे आपले तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष, आपले नेते सन्माननीय अरुण भगत साहेब, आपले तालुक्याचे सरचिटणीस राजेंद्र पाटील, सरचिटणीस भूपेंद्र पाटील, अमित जाधव, सरपंच प्रमोद भिंगारकर आणि धुळेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, महेश पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, नवनिर्वाचित उपसरपंच आणि सगळे सदस्य, उपस्थित असणारे मंचावरचे आणि समोरचे सर्व सहकारी, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सदस्या, उपस्थित असणारे आपण सर्व गावातील आजी माजी सरपंच, सदस्य, उपस्थित असणारे सर्व सहकारी, उपस्थित युवा वर्ग, भगिनी आणि बंधू, सगळ्यात आधी या सर्व कामांचा भूमिपूजन झालं, संपन्न झालं असं या ठिकाणी सगळ्यात आधी.
बऱ्याचशा कामांची भूमिपूजन झाली, आता उद्घाटनाला यायला लागणार आहे. तर या सर्व कार्यक्रमांबद्दल मी ग्रामपंचायतीचं मनापासून अभिनंदन करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, आणि त्याला अनुसरूनच या सगळ्या परिसरामध्ये आपण एकीकडे शेवटचे तीन कार्यक्रम म्हणजे हिंदू समाजाची स्मशानभूमी, बौद्ध समाजाची स्मशानभूमी आणि मुस्लिम समाजाची दफनभूमी यांचा आपण इथे एका अर्थानं कामाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर विविध विकास कामं करत असताना गावातल्या सगळ्या समाजाला सोबत घेऊन हे काम करण्याचा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तिथे विसुप्याचे सरपंच आहेत, तिथे अन्य गावातील सगळे रहिवासी मंडळी या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विकास कामांची त्यांची सातत्यानं मागणी होत असते. प्रत्येकाला आपलं गाव चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे असं वाटतं. शिवकर असेल, मोह असेल, आपला हा सगळा परिसर आहे हा सर्व हरिभक्त परायण मंडळींचा आहे, त्यामुळे देवळांचं काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, तिथं उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरे झाले पाहिजेत अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि हे सगळं करता करता आपल्या अवतीभोवती आता इमारतींची संख्या वाढायला लागलेली आहे. आम्ही गेल्या आठवड्यामध्ये सिडकोमध्ये गेलेलो होतो आणि सिडकोच्या एमडीच्या बरोबर नैना परिसराच्या बाबतीमध्ये तुम्ही नेमकं काय करताय याची आम्ही त्यांच्याकडं या ठिकाणी विचारणा केली आणि त्यांना सांगितलं, जोपर्यंत ग्रामस्थांच्या मनातला संशय दूर होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीच्या विकास कामाला आम्ही सुरुवात करू देणार नाही, हे एमडींना आपण त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एमडींनी सांगितलं. आता त्याच्या अनुषंगानं जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये काही गोष्टी ठरल्या, त्या ठरलेल्या गोष्टी कागदावरती प्रत्यक्ष आल्या पाहिजेत म्हणून आपण वाट बघत होतो. आता त्यांनी त्या मीटिंगचे जे इतिवृत्त असतं, मिनिट्स ऑफ मीटिंग, ते इतिवृत्त त्यांनी पाठवलं. त्यांनी सांगितलं की कुठल्याही घराला आम्ही याच्यामध्ये विनाकारण हात लावणार नाही, फक्त एवढं की समजा एखादं घर रस्त्यासाठी पाहिलं पाहिजे किंवा अन्य काही सुविधेसाठी पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही मागणी करू. आपलं त्याच्यावरती त्यांना म्हणणं आहे की अगदी अत्यावश्यक असेल तरच रस्ता हा त्या घराच्या वरून दाखवा आणि त्या घराला पुढून जा, मागून जा आणि सरळ स्वतःच रस्ता असला पाहिजे तरच काय ते जगाचं आणि गावाचं कल्याण होईल, असं काही घडणार नाही. ही चर्चा आपली सुरुवात झाली. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या पद्धतीची अडचण होत नाही हे आपल्याला त्यांच्याकडून खात्री करून घ्यावी लागणार आहे. आज आपण या आपल्या गावाच्या परिसरामध्ये नैना आली, म्हणजे नैना म्हणजे नैना प्राधिकरण आलं, याचा अर्थ कोणीतरी खूप मोठा राक्षस आलाय, ही आपल्या मनातली भावना झालेली आहे. कारण आपल्याला सतत कोणतरी व्हॉट्सअपवर, मोबाईलवरती सांगताय की आता तुमच्या घरांवरती नांगर उतरणार आहे, तुमची सगळी जमीन बळकावून घेतली जाणार आहे. तर अशी आपली कोणी जमीन बळकावून घेणार नाही. आपल्याला असं सांगितलं जात आहे तर तुमच्या जमिनीमधले 40% तुम्हाला, 60% ते सिडको घेणार आहे, ते सिडको तुमची जमीन बळकावून घेणार आहे. आणि याबाबत आपण वेगवेगळ्या वेळेला चर्चा केली आहे की जरी 60% जागा ते घेणार असले, आपण म्हणतो नाही नाही 60% आम्हाला द्या, 40% तुम्हाला ठेवा. मग 60% कसं काय समाधान होतं आपलं? 100% का नको आपल्याला? 60%ला आपण कसं तयार झालो? कधीतरी कोणीतरी चर्चा करत गेलो, त्याच्यातून 60%ला आपण तयार झालो. 60% जर आपल्याला दिली तर आपल्या सगळ्या समाधान होईल, आणि 60% आपल्याला दिली तर बाकी काही गोष्टी आपल्याला नको, असं तर काही नाही आहे. आपण आज आता ज्या परिसरात राहतो तिथून हाकेच्या अंतरावरती आता विमानतळ होतोय. या विमानतळाच्या परिसरातला जो विकास आहे चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आवश्यकता आहे. आज
भूमिपूजन सोहळ्याचा योग आला आहे. हा निव्वळ आयुष्य भगत ना आपल्यामुळे शिवकर गावाची करोडो रुपयाची निधी येते ही आपल्या दोघांच्या आशीर्वादाने. आज मी सरपंच झाल्यापासून जवळपास आजपर्यंत जर आपण प्रशासकीय मान्यता नाही झाला, आज आकडा सांगायलाच लागेल. आज आपण 2 कोटी 82 लाखाच्या कामांचा ज्यांची वर्क ऑर्डर रेडी यांचा भूमिपूजन दादा आज आपल्या हस्ते केला असं मी जाहीर करतो. आणि अजून दादांनी आपला स्मार्ट गाव बनवण्यासाठी दादांनी आणि अरुण भगत साहेबांनी आपल्याला अजून 4 कोटी 75 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. म्हणजे आपल्या गावासाठी निधीचं म्हणजे महापूर आलेला आहे. त्या पद्धतीने आपल्या गावातून वेळोवेळी पक्षाच्या सोबत असते. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या शिवकर गावातील सर्व ग्रामस्थांचे विशेष करून आभार मानेन. आता परत एकदा आपले आभार मानेन की त्या दिवशी खारघर येथे नरेंद्र मोदी साहेब आले होते, त्यांची सत्कार करण्याची संधी मला आपण आणि आयुष्य भगत साहेबांनी दिली. तर मी माझ्या वतीने आणि माझ्या संपूर्ण गावच्या वतीने आपले विशेष करून आभार मानेन की तो खरंच अप्रतिम क्षण माझ्यासाठी होता की लगेच मी 2 वर्ष झालं सरपंच पद भूषित असताना काम करत असताना आपण देशाच्या सर्वभौमी असणारे नेते आणि यशस्वी पंतप्रधान यांची युवा मोर्चाचा अध्यक्ष आहेत मी, पण या नात्याने तर आपण दिले, पण दादा सरपंच या नात्याने आपण मला कधीही कुठल्या प्रकारची कमी केली नाही. त्याबद्दल मी आज मला तुमच्या मानू तेवढे आभार कमी आहेत. आज काही तुम्हाला काही बोलायची आवश्यकता नाही दादा, आमच्या गावात सर्व काही व्यवस्थित आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे येणाऱ्या काळात दादा खरंच आमच्या इथे त्या दिवशी दत्त जयंतीला कीर्तन झालं, त्या महाराजांनी खरोखर म्हणजे आमची इज्जतच काढली एक प्रकारे. की शिवकर गावात म्हणजे बंगले झाले पण एकही मंदिराला कळस अजूनपर्यंत लागला नाही.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.